नमस्कार, मी वैष्णवी Recipe With Vaishuमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. भाजीला काही नसेल तर तरीदार आणि मऊसूद अशी पाटवडी रस्स्याची भाजी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग आपण बघूया आज पाटवडी रस्स्याची भाजी. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. त्याआधी सुरुवातीला मी इथे वड्या करून घेणार आहे, कारण वड्या थंड होण्यासाठी ठेवावं लागतात. त्यामुळे आधी वड्या बनवूया आणि त्यानंतर आपण रस्सा कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहूया. चला तर मग आधी इथं मी वड्या बनवण्यासाठी थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि चार मिरच्या घेतल्या आहेत, ते बारीक करून घेतलं आणि इथे एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. मी एका कढईमध्ये दोन पळी तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर जिरा आणि मोहरी टाकायची, त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आणि आपण जे बारीक करून घेतलं आहे लसूण आणि मिरची तेही टाकायचं. चांगलं असं परतून घ्यायचं. एकदम कडक फोडणी बसली आहे. आता यामध्ये हळद टाकायची अर्धा चमचा. त्यानंतर आपण ज्या वाटीनी पीठ घेतलं होतं बेसन पीठ, एक वाटी मी बेसन पीठ घेतलं तर दीड वाटी पाणी टाकलं आहे. अर्धा चम्मच मीठ टाकलं आणि वरतून कोथिंबीर घालायची. पाणी चांगलं उकळल्याच्या नंतर आपण जे पीठ घेतलं होतं ते टाकायचं आणि पटकन असं फेटून घ्यायचं. एकसारखं असं लवकर लवकर फेटून घ्यायचं. कढईला जे चिटकलं आहे बेसन पीठ ते नंतर कडक होऊन जातं, त्याचा त्याचाही आपण रस्स्यामध्ये वापर करणार आहोत, तेही काही नाश नाही होणार. बघा कढईला थोडंसं चिटकलं आहे. आता हे मी एक दोन मिनटासाठी झाकून ठेवते आहे. तोपर्यंत एका ताटाला वड्या थापण्यासाठी तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी ताटाला तेल लावून घेतलं आहे. आता आपल्या वड्याचं पीठ तयार झालं आहे. हे गरम असतानाच पटपट असं थापून घ्यायचं. हाताला चटके बसू लागले. थोडंसं वाटीने थापलं आहे मी आणि त्यानंतर पुन्हा हाताने थापलं. एकसारख्या अशा चांगल्या वड्या पाडून घ्यायच्या. हे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला वड्या पाडायच्या आहेत.
एकसारखं असं थापून घेतल्याच्या नंतर आपण याच्यावर सुकं खिसलेलं खोबरं घालणार आहोत. इथे मी सुकं खिसलेलं खोबरं टाकलं आहे. आता हे थोडं थंड झालं की इथे डायमंड शेपमध्ये आपल्याला वड्या करून घ्यायच्या आहेत. बघा, मस्त अशी मऊसूद आपले वड्या तयार आहेत. आता आपण रस्सा बनवण्यासाठी मसाला तयार करूया. इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक कापून घेतले आहेत. आपल्याला पातळ असा कांदा कापून घ्यायचा, जेणेकरून तो लवकर लाल होईल, चांगला भाजला जाईल. आणि दोन मीडियम आकाराचे टोमॅटो घेतले आहेत. मोठा असेल तर तुम्ही एकही टोमॅटो घेऊ शकता. आपण जे वड्या केल्या आहेत ते कढईला थोडंफार चिटकलेलं आहे, तर ते पाणी टाकून गरम करून घेऊया. ते जे पीठ चिटकलेलं आहे याचा आपण रस्सा करण्यामध्ये यूज करणार आहोत. इथे मी एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला कांदा लालसर होईपर्यंत चांगलं असं परतून घ्यायचं आहे. चांगला लवकर परतण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर भाजला जातो. बघा, कांदा चांगला लालसर होतोय. कांदा एकदम लाल असा झाला की त्यानंतर आपल्या आपल्याला यामध्ये सुकं खोबरं घालायचं आहे. मी तुम्हाला प्रमाण दाखवते, त्याप्रमाणे तुम्ही तेवढं सुकं खोबरं घालू शकता. एवढं सुकं खोबरं घालायचं आहे. खोबरं पण चांगलं लाल होऊ द्यायचं. व्यवस्थित असं खोबरं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. बघा, कांदा आणि खोबरं लाल झालं की त्यानंतर आपल्याला लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि टोमॅटो चिरून घेतले आहेत ते पण टाकायचे. एकसारखं पुन्हा परतून घ्यायचं. आपला रस्स्याचा मसाला तयार आहे. थोडं थंड झाल्याच्यानंतर आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. करायच्या आधी यामध्ये मी थोडी कोथिंबीर ॲड केली. आता हे आपल्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं. आपला हा मसाला बारीक झाल्याच्यानंतर आपण याला फोडणी देणार आहोत.
तुम्हाला दाखवते कशा प्रकारे बारीक झालेला आहे. बघा, असं बारीक झाला आहे. आता रस्सा बनवायचा आहे आपल्याला, त्यासाठी जास्तीच तेल लागतं. इथे कढईमध्ये मी दोन ते तीन पळ्या तेल घेतलं आहे. तेल चांगलं असं गरम झाल्याच्यानंतर तेल चांगलं गरम झाल्याच्यानंतर अर्धा चम्मच मोहरी, थोडंसं जिरं, कढीपत्ता चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर आपण जे मसाला काढला आहे तो घालायचा आहे. मसाला घालून झाल्यानंतर एकसारखं असं परतून घ्यायचं. मसाल्याला तेल सुटत नाही. पाच ते सात मिनटं लो फ्लेमवर चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाल्याला एकसारखं असं परतून घ्यायचं. जर असंच ठेवलं तर ते करपू शकतं, त्याच्यामुळं थोडंफार असं हलवत राहायचं. थोडं परतून झालं की त्यामध्ये थोडीशी साखर घालायची, त्यामुळे भाजीला वेगळीच चव येते आणि तरीही छान येते. आता यामध्ये एक चम्मच मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद आणि तुमच्याकडे जो मसाला असेल तोही तुम्ही घालू शकता. इथे मी माझ्याकडे शेवभाजी मसाला होता तर त्यामध्ये मी एक चम्मच शेवभाजी मसाला ॲड केला आहे. एक चम्मच मीठ टाकायचं, चांगलं असं एकसारखं परतून घ्यायचं. बघा कसं बाजूबाजूने तेल सुटतंय. आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालूनही मसाला शिजवून घ्यायचा आहे. इथे मी एक चम्मच शेवभाजी मसाला टाकला आहे. तुम्ही गरम मसाला असेल तर गरम मसालाही टाकू शकता. आणि पुन्हा चांगलं परतून घेतलं. त्यानंतर थोडंसं पाणी घालूनही आपल्याला ते मसाला शिजवून घ्यायचा आहे. बघा, बाजूबाजूनी चांगलं असं तेल सुटतं आहे मसाल्याला. याचा अर्थ मसाला चांगला शिजला गेला आहे. तरी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं त्यामध्ये. त्यामुळे काय होतं, भाजी खूप टेस्टी अशी होती. मसाला जर कमी आपण शिजवला, व्यवस्थित परतला नाही तर भाजीला पाहिजे तशी टेस्ट भेटत नाही, मसाल्यांचा वास येतो. इथे थोडं पाणी घातलं आणि पुन्हा थोडं थोडं करून असं परतून घेतलं.
हे पाणी पूर्ण आटल्याच्या नंतर यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. भाजीला कधीही गरम पाणी घालायचं, त्यामुळे भाजीची टेस्ट चेंज होत नाही. आता यामध्ये गरम पाणी ॲड करते. बघा, आपला रस्सा तयार आहे. आता हे लो फ्लेमवर उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, उकळी झाल्याच्या नंतर मस्त अशी तरी येऊन जाईल भाजीला. उकळल्याच्या नंतर यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची आणि जे आपण ठेवलं होतं वड्यांचं ते पीठही घातलं मी त्यामध्ये आणि चांगलं असं उकळून घेतलं. आधी पीठ घालायचं आणि त्यानंतर उकळू द्यायचं असं. भाजीला चांगली उकळी आल्याच्या नंतर आपण यामध्ये कोथिंबीर टाकली आहे. आता मी तुम्हाला वड्या कशा झाल्या आहेत ते दाखवते. बघा, जास्ती जाडही नाही आणि जास्ती पातळही नाही, अशा मऊसूद अशा वड्याही आपल्या तयार आहेत. भाजी पाहूनच तुमच्याही तोंडाला पाणी सुटलंय ना? चला तर मग तुम्ही पण नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि खात राहा. Recipe With Vaishu ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.